महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
कौडगाव येथे 1 कोटी निधीच्या 1200 मीटर रस्त्याचे उद्घाटन आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते संपन्न. कौडगाव ते रिधोरा, एरंडेश्वर, झिरो फाटा जाण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना, हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी रुग्णांना, शेतीसाठी ये जा करणाऱ्या शेतकऱ्यांना हा अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे. या रस्त्याचे डांबरीकरण होण्यासाठी आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रयत्नातून 1 कोटी निधी उपलब्ध झाला आहे व त्या रस्त्याचे उद्घाटन आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते करण्यात आले. लवकरात लवकर या रस्त्याचे काम पूर्ण होऊन ये जा करणाऱ्यांसाठी, प्रवाशांना याचा फायदा होईल. या रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून दिल्यामुळे आमदार राजूभैया नवघरे यांचे ग्रामस्थांनी आभार मानले आहे. या रस्त्याच्या उद्घाटनाप्रसंगी अध्यक्ष म्हणून मारोतराव भोंग हे होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती तानाजी बेंडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विधानसभा अध्यक्ष जिजाराव हरणे, राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठान अध्यक्ष बालूमामा ढोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुकाध्यक्ष त्र्यंबक कदम, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष गौतम दवणे, संचालक विश्वनाथ फेगडे, संचालक ज्ञानेश्वर बेंडे, संचालक रमेश मानवते, माजी सरपंच प्रल्हाद भालेराव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक तालुकाध्यक्ष मनोज भालेराव, संचालक सुरेशराव बेंडे, पांडुरंग बेंडे, सुरेश भालेराव, नामदेव डांगरे, गजानन बेंडे यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महत्वाची भावना एकच आहे.
लेट झाला परंतु थेट झाला. हं? याच्यासाठी सर्वात अगोदर आमदार साहेबांचे आम्ही आभार मानतो.
कसे वाटतात आपल्याला आमदार साहेब?
आमदार साहेबांचं काम सर्वात चांगलं, नंबर एक आहे.
काय अडचणी येत होत्या रस्त्यावर?
रस्त्यामुळं म्हणजे सर्वच अडचणी शिक्षणाच्या झाल्या, दवाखान्याच्या झाल्या.
आम्हाला परभणी आणि वसमत ह्या रस्त्यामुळे सारखंच पडतं, असं आहे. दोन्हीचं हे अंतर सारखंच पडतं.
विद्यार्थ्यांना
हो, सर्वात चांगलं झालं आमच्या.
झिरो फाट्यावर दोन चार कॉलेज आहेत राहुल पाटलाचे, तिथे जेवढे विद्यार्थी जाणार आहेत त्यांच्यासाठी महत्वाचा रस्ता आहे. बँका महत्वाच्या आहेत, दवाखाने महत्वाचे आहेत.
किती दिवसापासून या रस्त्याचं काम रखडलेलं आहे?
रस्त्याचं काम खूप जवळजवळ 10 वर्षापासून, 10 वर्षापासून कोणीच पूर्ण केलं नाही.
पूर्ण कवा झालं?
कोण अलीकडे 200 करते, कोणी पलीकडे 200 करते, एवढ्यातच झालं.
बरं, आता रस्त्याचं काम आपल्याला मान्य झालं.
हो.
आता रस्ता झाल्यावर आपल्याला म्हणजे कशा कशासाठी म्हणजे फायदा होईल?
सर्व शिक्षणासाठी होणार, बँकासाठी होणार, दवाखान्यासाठी होणार, सर्वच कामासाठी होणार आम्हाला, शेतकऱ्यासाठी. पुढची मागणी आता एक मागण्याच्या अगोदरच पूर्ण केली त्यांनी. शेडची जी होती ती मागण्याच्या अगोदरच पूर्ण केली. त्याच्यामुळे सर्वात अगोदर तर आभार यांचेच, देवस्थानाला दिले त्यांचेच.
ती कोणी घेतलंही नाही.
अगोदर काहीच नाही, आमच्या गावात कामच नव्हतं झालं, परंतु जे काही काम झालं
सर्वात गावकरी समाधानी आहे.
बरं, हा रस्ता असाच होता, याच्या अगोदर तुम्ही मागणी केली नव्हती का कोणाला?
हो, मागणी केली होती ना, बऱ्याच वेळेस मागणी झाली याची, परंतु कोणाच असं पूर्ण काम केलं नाही.
बरं.
जे काही काम झालं ते 200 मीटर 300 मीटर मध्येच झालं.
वसमत विधानसभेमध्ये अनेक आमदार होऊन गेले. राजूभाई आमदार यांचं काम आणि कसं वाटतं, याबद्दल आपलं काय मत आहे?
सर्वात महत्वाचं, राजूभैया नवघरे यांच्याविषयी जे काही मराठा महासंघाविषयी बोलतात, हा, त्याच्याविषयी खूप चांगलं वाटतं. आता चलल नाही चलल त्यांची ती परिस्थिती आपण नाही म्हणत, हा, परंतु जे काही मराठा आमदार आहे त्याच्याविषयी समजा खूप चांगलं वाटतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.